आणि तुम्हाला काय कमी बिमी पडलंय का काय? इथं सुरेखा विजय पवार म्हणून आहे तांबेनगर मध्ये, त्यांच्या घराला किती घरपट्टी आहे? पाच हजार स्क्वेअर फुटाच्या घराला किती घरपट्टी आहे? एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. हीच बारामती नगर परिषद एकाला किती वेगळा न्याय देतोय पवारांना? ह्याच सुरेखा पवारांना घरपट्टी किती येते? एक लाख पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस हजार रुपये. आणि दादांना किती येते? सोळा हजार रुपये. आता दादा काय रस्त्यावर आलते का काय? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नगरपालिकेने सूट दिली, त्यांना टॅक्स मध्ये कमतरता दिली आणि इतर लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात लावले. अहो ते पण पवारच आहेत, ते पण पवारच आहेत. त्यांना तुम्ही एक लाख पंचेचाळीस हजार लावताय आणि तुम्हाला कशाला लावताय सोळा हजार रुपये? तुमचं घर कुठं बारक आहे? आणि एवढं मोठं सातवांचं जे आपण कसब्यामधली शोरूम म्हणतोय, फलटण रोड मधली शोरूम म्हणतात, त्याचा बांधकाम परवाना कशाचा आहे? रहिवाशीचा. वापर काय चाललाय? शोरूम चालल्यात, नेक्सॉनची शोरूम आहे, फोर व्हीलरचे शोरूम आहे, मारुती सुझुकीचं शोरूम आहे, टू व्हीलरचं शोरूम आहे. तुम्हाला कुठं त्याच्यामध्ये बेडरूम दिसतात? पण नगरपालिकेच्या रिव्हिजन उताराला बघा, तिथल्या स्थानिक ठेकेदारांनी काय केलेलं आहे, तिथल्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, दगा फट फटकाबाजी तुमच्या बरोबर केलेली आहे. तुम्ही इमानदारीने टॅक्स भरताय बारामतीकरांनो, लक्षात ठेवा. गेल्या पाच वर्षापूर्वी पण राष्ट्रवादीची सत्ता होती, त्याच्या अगोदर पण राष्ट्रवादीची एक हाती सत्ता होती, त्याच्या अगोदर पण राष्ट्रवादीचीच एक हाता हाती सत्ता होती. या सत्तेचा दुरुपयोग कशा प्रकारे केला जातोय, स्वतःचे टॅक्स कसे वाचवले जातात. जर सुरेखा पवारांना एक लाख पंचेचाळीस हजार रुपये घरपट्टी पाच हजार स्क्वेअर फुटासाठी येऊ शकते, तर सदाशिव सातव यांना सोळा हजार स्क्वेअर फुटाच्या बांधकामासाठी किती यायला पाहिजे? साधारणपणे पाच लाख रुपये यायला पाहिजे. म्हणजे पाच वर्षाचं किती यायला पाहिजे? पंचवीस लाख रुपये. पण इथे किती? दीड लाख रुपये पाच वर्षासाठी. असा भेदभाव कशासाठी? एकच एजन्सी आहेत ना नगरपालिका बारामती. फक्त एकाच जातीची जरी लोक असली, फक्त सत्ताधारी जर असेल तर भेदभाव होणारच. सत्तेवाल्याला मलिदा आणि गोरगरिबांना शास्ती. चूक होती शास्ती का भेटते आपल्याला? आपण डोळे झाक झाकून त्यांच्या विश्वास ठेवतो, आपण त्यांनाच निवडून देतो. दोन हजार रुपयासाठी आपण विकलं जातो. त्याच्यामुळे काय होतं, हे असे आपल्यावर इंग्रजांसारखे, जशी ईस्ट कंप ईस्ट इंडिया कंपनी होती इंग्रजांची, आपल्यातले काही दलाल तयार केले, त्या दलालाच्या मदतीने या भारतावर राज्य केलं. तसंच आपल्यातला एक एक निवडायचा, दलाल तयार करायचा, आपला नगरसेवक बनवायचा आणि तो दलाल प्रत्येक गोष्टींवर पाणीपट्टी वाढवतोय, घरपट्टी वाढवतोय, विकास कर करायला गेलं तर बांधकाम परमिशन करायला घेतली तर आपल्या जमिनींवर तो आरक्षण टाकतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण लावणार, जमिनींना भाव येऊन नाही देणार. स्वतःच्या जमिनींमध्ये नगरपालिकेच्या मदतीने रस्ता केला, जसा अजित पवारांनी केला त्यांच्या विद्युत प्रतिष्ठानमध्ये, जसा सहयोग सोसायटीमध्ये केला. कुणाला यायला जायला मज्जाव आहे, सगळ्यांना मज्जाव आहे. सर्वसाधारण लोकांना येता येत आहे का? तुमच्या सोसायट्या म्हणल्या की खासगीकरण, मग नगरपालिकेचे पैसे कशाला लागतात तुम्हाला? त्याचा दुरुपयोग होत नाही का? आणि दादा तुम्हाला काय कमी पडलंय? तुमच्या घरामध्ये किती खासदार आहेत? तुमच्या पत्नी खासदार, तुमचे चुलते खासदार, तुमची बहीण खासदार, तुमचा कर्जतचा भाऊ आमदार, पुतण्या आमदार, तुम्ही स्वतः मंत्री, तरी तुम्हाला फक्त सोळा हजार घरपट्टी. नगरपालिकेकडून तुम्हाला काय फुकट बिकट काय पाहिजे होतं काय? तेवढं पण माफ करून घेतलं असतं तुम्ही. काय कमी पडलंय तुम्हाला? म्हणजे एवढी बेकार अवस्था करून ठेवली का इथल्या लोकांची जे इमानदारीने टॅक्स देतात? तुम्हाला जाब विचारायचंय का नाही? एवढाच मोठा विकास केलाय तर ही भिगवण रोडचा रस्ता जर ट्रॅफिक रोज जाम का होतंय? हा दादा, रस्ता कमीत कमी चौपन्न मीटरचा पाहिजे होता. कुणाची घर आहेत तिथं, कुणाच्या जागा आहेत? तुम्हाला काय फक्त तिथं सोमानीला मोठा बनवायचा का काय? हा, सोमानीच्या बिल्डिंग मोठ्या करायच्यात का काय? का रमणीक मोताच्या, का त्या सिक्सीच्या, का मोकाशींच्या, का इथला आता सेवन स्टार बिल्डिंग काढलेले? आई अचानक ह्यांच्याकडे कुठनं आल्यात एमआयडीसी मध्ये एवढं मोठं प्लॉट घेण्यासाठी पैसे कुठनं आल्यात? माणसाला जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे येत असतील तर तेवढ्याच मोठ्या प्रमाणात टॅक्स भरायला लागतो. अहो यांचं उत्पन्न कुठलं आहे, यांची साधनं कुठलं आहे, यांनी इन्कम कुठनं आणलाय? एवढा इन्कम कसा काय वाढतो? एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या जागा कशी काय खरेदी करतात? इथल्या स्थानिक लोकांना साधा रोजगार भेटत नाही. नवीन नवीन पोरं गुन्हेगारीकडे वळायला लागलेत. कशामुळं? तुम्ही बाहेरची लोक आणताय, इथं काम लावताय आणि इथल्या लोकांना बेरोजगार ठेवताय आणि एमआयडीसी वाढायला लागली. कशी काय वाढायला लागली? कुणासाठी वाढायला लागली? तुम्ही मागल तिथं तुम्हाला वीस वीस एकर जमीन एमआयडीसी मध्ये प्लॉट भेटतोय. इथल्या स्थानिक लोकांना दोन गुंठ्याचा प्लॉट मागायचा म्हणलं तर त्यांना जीवनाचं रान करायला लागतंय. आणि इथं नवीनच आता ही ठेकेदार आल्यात सेवन स्टार वाली.
सेवन आयकॉन. हा, यांना पाहिजे तिथं मागतात कशासाठी? जागा कारखान्यासाठी करतात. काय बिल्डिंग करतात, मॉल करतात, कारखाना राहिलं गोडाऊन करतात. ही एमआयडीसी काय तुमची मक्तेदारी आहे का काय? गरीब लोक लोकांच्या शेती घेतलेल्या आहेत नव्याण्णव वर्षासाठी, ह्याच्यासाठी घेतल्यात काय? आणि तुमचा विकास आता दिसायला लागलाय लोकांना. सत्तर कोटी रुपये रस्त्याला घालवायचं, त्या रोडला आठ कोटी रुपये घालवायचं, नगरपालिकेकडून पैसे घ्यायचं आणि द्यायचं दुसऱ्याच्या ताब्यात. उद्या तुम्ही परमपूज्य छत्रपती शिवाजी महाराज च्या नावाने शिवसृष्टी तयार करताय चारशे कोटीची. पैसे कुणी लावलेत? बारामती नगर परिषद. आता तुम्ही सांगा, संविधानाप्रमाणे एखाद्या दुसऱ्या गावामध्ये असा प्रकल्प दुसऱ्या संस्थेला करता येतो का? दादाचं डोकं वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं पहिल्यांदा शिवसृष्टीचं काम पहिला ठेका निघाला सदुसष्ट कोटीचा लाईटीचा. आणि पहिल्यांदा ती बांधकाम तर बांध, नंतर लाइटिंग कर. बांधकामाची परमिशन घेतली दोन हजार चोवीस ला, स्वतः ऑगस्ट महिन्यामध्ये प्रांतांनी दिली चारशे कोटीच्या प्रकल्पासाठी. आणि बांधकाम चालू कधी झालं? दोन हजार एकवीस ला. आता ह्यांच्या बापाने ठेवलंय का लेआउट कसा असतो, जमिनीची खरेदी कधी झाली? आणि त्या जमिनीची खरेदी ज्या विरुद्ध पक्ष नेता आता बारामतीचा म्हणतोय त्याच्या बापाच्या नावाने तुतारी गटाचा, त्या जमिनी दहा दहा कोटी रुपयेच पैसे कुठं कुणाला दिले? त्या तुतारी गटाच्या बापाला दिले. त्या जमिनीचं लेआउट करा, फेरफार काढा, विरोधकाचा बापाचं नाव दिसेल का नाही बघा. ठराविक लोकांचाच विकास का होतो इथं फक्त? आणि ही लोक दलाली घेतल्याशिवाय पुढं काम करतात का बघा. आणि ही नगरपालिकेची इलेक्शन कशासाठी असतात? लोकांच्या टॅक्स असतात. टॅक्स कुठले असतात नगरपालिकेचे? एवढ्या मोठ्या एमआयडीसीच्या एरियामध्ये कुणाला लहान लेकरांना खेळायला ग्राउंड दिलंय का? कुठल्या सोयी सुविधा दिल्या? टॅक्सच्या स्वरूपामध्ये रिटर्न पण द्यायचं असतं. नगरपालिकेची जबाबदारी असतात. ड्रेनेज लाईन कुठं आहे तुम्ही दाखवा. एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स देता घेताय तर इथं स्ट्रीट लाईट दाखवा. स्ट्रीट लाईट दिसेल ना तुम्हाला विद्या प्रतिष्ठानमध्ये नगरपालिकेच्या पैशाने? हा दादा, तुमचं तुम्ही विकास करत जावं की. माझी प्रॉपर्टी असेल तर मी माझ्या घराला काय असेल ती मग माझं मी बघेल की. एखाद्या संस्थेकडून कशाला घ्यायचंय? काय कमी बिमी पडलेत का काय? आता सचिन सातवाला एवढं कमी पडलंय का काय?
आ त्याला किती टॅक्स आहे? त्याच्या अख्ख्या अवैध बांधकाम आहे. त्यांनी खेळायचं ग्राउंड जी नगरपालिकेच्या मालकीचं आहे, खुली जागा, सचिन आणि नितीन सातव बारकी पोर आहेत, त्यांना खेळायला ग्राउंड दिलंय का? सचिन, नितीन, सदाशिव सातव यांच्या नावा नावावर बारामती नगरपालिकेची खुली जागा. आता तुम्ही काय बाया बारक्या पोर आहे बीर काय फुटबॉल बॅटबॉल खेळताय का काय? तुमच्या पार्किंग जी व्यावसायिक तुमचा व्यवसाय आहे तुमचा गाड्यांचा, एकरभर जागाचा खुला खुली जागा त्यांनी स्वतःच्या मालकीची करून ठेवली. लोकांना यायला जायला मज्जाव केली त्यांनी, गेट टाकले गेट रस्त्यावर. येणे ऑर्डर करताना सरळ तिथं लिहिलेलं असतं उप विभागीय अधिकाऱ्यांनी की येण्या जाण्यासाठी लोकांना सार्वजनिक ठिकाणी येण्या जाण्यासाठी कुणाला मज्जाव करायचा नाही, तो जागा सगळ्यांसाठी खुल्ला ठेवायचा सार्वजनिक. आणि ह्यो उद्याचा नगराध्यक्ष होणार आहे राष्ट्रवादी गटाचा. दादाला तो सलमान खान दिसला म्हणून त्याची आई नगराध्यक्ष होती, बाप नगराध्यक्ष होता म्हणून पोराला करायचा होता. आणि काय कुटुंब चालवण्याचं काय साधन आहे का नगरपालिका? आणि एवढा तुमच्या विकासावर विश्वास आहे तर द्या ना एखादा ओबीसीचा चेहरा द्यायचा होता ना गरीब. त्या जळूची मधनं पण ओबीसीचा होता तिकीट, तर तिथं कुणबी बसवला, तो पण नकली ओबीसी केला. त्यांना कधी त्यांना त्यांचा आजोबाचं कधी भेटलं सर्टिफिकेट? ओबीसीची जागा ओबीसीला दे ना, येऊन दे ना तिथनं धनगर समाजाचा, तिथनं येऊन दे ना माळी समाजाचा, येऊन दे ना तिथनं वंजारी समाजाचा. ओबीसीची जागा काय खायची गरज आहे? त्यांच्या हक्काचं का खायचं? दादा नुसता भाषणामध्ये म्हणतो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चाललेला माझा पक्ष. दादा एवढंच फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊ वाटत असेल तर स्वतः तुमच्या विद्या प्रतिष्ठान जी तुमची शाळा आहे, जी मराठी माध्यमिक शाळा आहे, अनुदानित शाळा आहे, शंभर टक्के गव्हर्नमेंटचं ग्रँट घेते, तिथं तुम्ही पंधरा पंधरा हजार रुपये प्रत्येक पोरांकडून का घेता? तिथं शिकवा ना तुम्ही फुकट पोरांना, माळ्याच्या पोराला शिकवा, वंजारीच्या पोराला शिकवा, मारामांगाच्या तामाराच्या ढोराच्या पोरांना शिकवा. तुम्ही त्यांच्याकडून तुम्ही सोडत नाही आणि तुम्ही नुसतं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता. आ लाजा वाटायला पाहिजे महापुरुषांचं नाव घ्यायचं. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चाललेली आमची विचार राष्ट्रवादी पक्ष चालतो आणि तुमच्या स्वतःच्या संस्थेमध्ये काय करता? काय करता? चोऱ्या चोऱ्या.
तरी माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला जी नगरपालिकेचं इलेक्शन आहे, तर त्याला अपक्ष उमेदवार शुभम शरद कांबळे यांना प्रभाग क्रमांक चार मधून निवडून द्या आणि त्यांचं चिन्ह आहे कॅमेरा. सर्वांना आणि मी.